頑張って。

आशीर्वाद एवढा बोलून मी आमदार साहेबांना बोलण्याची विनंती करतो आज जत नगर परिषदेच्या निवडणुकीच्या प्रचाराचा शुभारंभ जत नगरीचं आराध्य दैवत चिणगीबाबांच्या चरणी नतमस्तक होऊन चिरणी चिणगीबाबांच्या चरणी प्रार्थना करून भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार माननीय डॉक्टर रवींद्र साहेब त्यांच्यासोबत एक ते अकरा प्रभागातील तेवीस उमेदवार यांना सोबत घेऊन आणि जत शहरातील मायबाप जनता हजारोच्या संख्येनं त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आशीर्वाद देण्यासाठी आज उपस्थित आहे चिनगी बाबांचा आशीर्वाद भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराच्या पाठीशी ठामपणे आहे कारण चिनगी बाबांना माहीत आहे की जर शहराचा कायापालन कोण करू शकतात तर ते डॉक्टर आरडी साहेब आणि त्यांची टीम तेवीस जणांची की पूर्ण शहराचा चेहरा मोहरा बदलू शकते आणि त्यामुळं बाबांचा आशीर्वाद हा आमच्या सर्व भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारावरती आहे जत शहरातील मायबाप जनतेला माझी नम्र विनंती आहे हात जोडून विनंती आहे दर की ही निवडणूक दरवेळच्या निवडणुकीसारखी निवडणूक नाही आहे जत शहराच्या इतिहासाला कलाटणी देणारी जत शहराचा विकासात्मक दृष्ट्या चेहरा मोरा बदलणारे जत शहराच्या वैभवामध्ये भर पाडणारे आणि जत शहरामध्ये लोकांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या अपेक्षा पूर्ण करणारी निवडणूक आहे आणि त्यामुळं भारतीय जनता पार्टीच्या सोबत सर्व लोकांनी यावं जे लोक काँग्रेसमध्ये आहेत जी लोकं राष्ट्रवादीचं आहेत त्या लोकांना पण माझी नम्रतेची विनंती आहे की एक सचिव तुम्ही आमच्या सर्व उमेदवारांना द्या तेवीस आणि नगराध्यक्ष असे चोवीस उमेदवार आमचे भारतीय जनता पार्टीचे तुम्ही निवडून दिले पाहिजेत अशी तुम्हाला सर्वांना नम्रतेची हात जोडून विनंती आहे Sorry. okay press the bell icon on the youtube and never miss another update